नमस्कार माझ्या गोड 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 मैत्रिणींनो, आज आहे महिला दिन आणि तुम्हा सगळ्यांना महिला दिनाच्या आणि आजच्या महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला माहिती आहे, महाशिवरात्रीला आम्ही आमच्या गावाकडे रामतीर्थ नावाचं एक ठिकाण आहे जिथे मस्त अशी जत्रा भरते रामतीर्था दिवशी. आमच्या गावाकडे म्हणजे माझ्या गावामध्ये शक्यतो तेवढ्या जत्रा वगैरे होत नाहीत आईकडे, आणि ती आमच्या सगळ्यांच्यासाठी वर्षातून येणारी ही महाशिवरात्रीची जत्रा. तर त्या जत्रेला आम्ही मस्त जायचो सगळ्या मैत्रिणी एकत्र एकत्र. एक सेकंद. तर त्या जत्रेला आम्ही सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी एकत्र जायचो, आईवडिलांच्याकडून पैसे वगैरे घ्यायचो आणि सगळ्याजणी एकत्र जायचो. मला एक किस्सा आठवतो तो म्हणजे दहावीची एक्झाम्स होती आमच्या आणि आम्ही माझ्या मैत्रिणी म्हणजे माझ्या वर्गातल्या माझ्या क्लासमेट म्हणजे रेश्मा, संजीवनी, राणी म्हणजे स्वाती, अशा ज्या आता ह्या व्हिडिओ बघत असतील तर त्यांना माहिती आहे त्या सगळ्याजणी. तर आणि मी अशा आम्ही गेलो आणि दहावीचा पेपर आमचा दुसऱ्या दिवशी होता आणि आदल्या दिवशी आम्ही यात्रेला गेलो <laughs> आणि आम्हाला तिथे आमच्या इंग्लिशच्या सरांनी बघितलं <laughs> आणि त्यांना बघून आम्ही एवढा लपलो होतो सगळीकडे की बघायला नको, म्हणजे लपून छपून आम्ही त्यांच्यापासून हे करतो, म्हणजे आपल्याला कोणी बघू नये याची पुरेपूर काळजी घेत होतो आम्ही क्लासमधले किंवा वर्गातल्या सरांनी, मुलांनी किंवा जे कोणी असतील त्यांनी त्याची पुरेपूर काळजी घेऊन आम्ही जत्रा एन्जॉय केली. पण शेवटी येता येता आम्हाला आमच्या इंग्लिशच्या सरांनी बघितलं आणि जी आमची धावपळ उडाली ना ती बघण्यासारखी होती. मला अजूनही तो क्षण आठवतो महाशिवरात्रीचा. सो अशा बऱ्याचशा काही आठवणी आहेत, तुमच्याही काहीतरी आठवणी असतील महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त किंवा महाशिवरात्रीच्या, त्या मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि हां, आता इथून पुढचा जो ब्लॉग आहे तो जुनाच ब्लॉग आहे, तो कंटिन्यू मी करते, तो तुम्ही पूर्ण बघा. अजून बरेचसे ब्लॉग जे आहेत जे मी पेंडिंग आहेत, माझ्याकडून एडिटिंग झालेले नाही. ॲक्च्युली माझी ना गावावरून आल्यानंतर तब्येत बिघडली. तर तुम्ही म्हणाल तुम्ही गावाला कधी गेले, तर आता तुम्हाला इथून पुढच्या ब्लॉगमध्ये कळेल मी गावाला कधी गेले, काय होतं, काय काय कार्यक्रम आम्ही केले, ते सगळं तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेल. त्यामुळे ब्लॉग सगळे रेग्युलर बघा. आणि हो, माझी तब्येत ठीक नव्हती, अजूनही तुम्हाला माझ्या आवाजावरून कळालं असेल नेमकं काय, सर्दीने वगैरे मी बेचैन झाले होते, ताप थोडासा आला, तोंडाची चव गेली होती, त्यामुळे मी काही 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 शूट केलं नव्हतं. शूट केलेलं आहे ते एडिट करून पण टाकलं नव्हतं. मी मस्त आराम केलेला आहे आणि आता मी व्हिडिओला सुरुवात केली. आज महिला दिन आहे, आमच्या महिलेला या माझ्या छोट्याशा महिला दिनाची शुभेच्छा आणि माझ्या सगळ्या गोड ताईंना पण महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हो, सगळ्या नवरे मंडळी जर हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना सांगेन मी, फक्त एका दिवसासाठी, महिला दिना दिवसासाठी महिलेचा महिला दिनाचा किंवा शुभेच्छेचा स्टेटस ठेवू नका. वर्षाचे 365 दिवस महिलेचा सन्मान करा आणि तिला तसं फील करून द्या की ती तुमच्यासाठी खूप खास आहे. कसं बरोबर बोलली ना मी? चला आता पुढचा जो ब्लॉग आहे तो कंटिन्यू करू.
Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. ॲक्च्युली वातावरणात ना इतका बदल झालेला आहे, कधी थंडी कधी ऊन, कधी थंडी कधी ऊन, यामुळं मुलांच्या तब्येती ना बिघडत चालल्यात. आता 2 दिवस इतकी गरमी होती, आम्हाला AC लावायची वेळ आली आणि परत 2 दिवसानंतर थंडी पडली. त्यामुळे आता काय काय झाले माहिती आहे का, आमच्या निशांकरावांच्या तो नाकातून असा हिरवागार चिची चिची <laughs> बाहेर येतोय. तुम्हाला समजलं असेल नाकातून काय बाहेर येतं. तर निशांकला सर्दी झाली आहे तशी जोराची, थोडासा खोकला लागलाय. पण मी ना सध्या प्रयत्न करते की त्याला अँटीबायोटिक किंवा गोळ्या वगैरे द्यायचा थोडासा थांबवते, 1-2 दिवस घरगुती उपचार करून बघते आणि त्यानंतर जर वाटलं की नाही हे कमी होत नाही तर मग मी डॉक्टरांच्याकडे घेऊन जाते. सो आता त्याची सर्दी पहिल्या स्टेजला आहे, थोडा हिरवागार असं सगळं बाहेर येते, त्यामुळे म्हटलं चला आज काहीतरी त्याच्यासाठी उपाय करावा म्हणून मी काय केले ते तुमच्याशी शेअर करते. तर मी राईचं तेल घेतलं, मस्त त्याला असं गॅसवरती कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या थोड्याशा, थोडासा ओवा टाकायचा आणि हे थोडं थंड करून घ्यायचं, पूर्ण जेवढं करता येईल तेवढं थंड करायचं आणि नंतर मग त्याला ती मालिश करायची. तर मालिश कुठे कुठे करायची, तर मालिश मी करते ते कुठे करते, तर त्याचा जो छातीचा भाग आहे तो, त्याच्यानंतर हाताचा भाग आहे तो, तळावे याचे असतात ना त्याला आणि पायाला, पायाच्या तळव्यांना. आता मी सकाळ सकाळीच लावले त्याला आणि एका ठिकाणी मोबाईल देऊन बसवणार आहे, जेणेकरून तो तिथून हलणार नाही आणि पाय घसरून वगैरे पडणार नाही, कारण मुलं धावत राहतात इकडे तिकडे. पडशील पडशील की तेल. आणि ज्या वेळेला निधी घरी नसते त्यावेळेला तो छान एका ठिकाणी जर थोडा वेळ मोबाईल दिला तर बसतो. मग मी माझं बाकीचं काम आवरेपर्यंत मी आता त्याला मालिश करून देणार आहे. आज सकाळची आंघोळ नाही, त्याला मी रात्री आंघोळ घालणार आहे, त्यामुळे रात्री पुन्हा एकदा ते मालिश वगैरे करून ठेवेन, पुन्हा रात्री झोपताना लावेन. आणि आज 2 दिवसात जर कमी वाटलं नाही तर उद्या संध्याकाळी मी त्याला डॉक्टरांच्याकडे घेऊन जाईल असं मी आता ठरवलं आहे. ॲक्च्युली 2-3 दिवसात मला जायचं आहे गावाला, त्यामुळे तो लवकरात लवकर बरं होणं गरजेचं आहे. सो बघते आता. आणि त्यात आता निधीच्या एक्झाम चालू होतात. निधीलाही थोडंसं मला वाटतं सर्दी वगैरे आल्यासारखं, तर तिला झोपताना मी तिलाही तोच तेल मासाज करून देईन, जेणेकरून ती छान रिलॅक्स होईल. निधीची सर्दी थोड्याफार प्रमाणात असते. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे, ही मुलांना सतत फ्रीज उघडतात, फ्रीजमधलं काही ना काही खात राहतात आणि मग त्यामुळे सर्दी होते. आई म्हणून आपण कितीही ठिकाणी लक्ष देणार, खूप जास्त प्रयत्न करतो आपण की नाही मुलांनी हे खाल्लं नाही पाहिजे, ते केलं नाही पाहिजे. खूप ठिकाणी आपण नाही पुऱ्या पडू शकत. त्यामुळे एक आई म्हणून आपल्याला बाकीच्या गोष्टी पण असतात ना, घर आहे, घर सांभाळणं आहे, आपलं काम करणं आहे, हे सगळं प्रत्येक वेळी त्यांच्याकडेच कंटिन्युअस मुलांच्याकडे लक्ष ठेवून बसू शकत नाही. ती मुलं खेळत असतात, हे करतात, आपण एका कामात असो त्यावेळेला ते पटकन फ्रीज उघडतात, तिथलं थंडगार काहीतरी खातात, असं होतं. आणि जे नको म्हणेल तेच मुलं जास्त करतात, त्यामुळे ह्या अशा गोष्टी उद्भवतात. आता याला पर्याय नाही आहे, याला आपण काही नाही करू शकत. मुलांची मन कधी त्यांना स्वतःची बुद्धी येणार की बाबा ह्या गोष्टी केल्या नाही पाहिजेत, हे कधी त्यांना कळणार आणि मग आपण त्या आत्मसात करणार, मलाच नाही माहिती. बरं असो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया आणि दिवसभरात जे काय होते मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. आमची निधीबाई ट्युशनवरून आले आणि जेवायला बसले. निधी, पुलाव कसा झालाय ग? आज मी आहोंना टिफिनला पुलाव दिला होता आणि तोच निधीला खायला दिलेला आहे. आणि निधीला डब्याला दिलेली चपाती भाजी. तर निधीला चपाती भाजी नको आहे डब्याला, पुलावच पाहिजे. पण तो सकाळी केलेला आहे ना आहोंच्या टिफिनला, तर ही निधीचा लंच होईपर्यंत तो खराब होईल बेटा. मला पाहिजे, मला पाहिजे, असं नसतं करायचं सोनू. तुला चपाती भाजी पण छान बनवले मी, पावटे ह्याची पापडीची भाजी बनवली. चला, काल सकाळी आमच्या नाकातून हिरवागार असा सर्दी वाहत होती <laughs> आणि आज आम्ही फ्रेश आहे बघा कसे आम्ही आता ब्लॉग बनवतोय. कसं बाळा, कसं बोलायचं? येस. <laughs> आणि 2-3 वेळा मी लावलं जे काय मी जे बनवलं होतं ते, म्हणजे राईच्या तेलाचं मालिश केली छातीला, पाठीला आणि पायाच्या तळव्यांना. सो आमची सर्दी गायब झाली, थोडीशी वाटते अजून, पण ती होईल कवर. त्यामुळं प्रत्येक वेळेला उठसूट डॉक्टरकडे जाणं थोडंसं टाळायचं, 1-2 दिवस घरी उपचार करायचे, जेणेकरून बाळांना पण छान वाटतं. ये चला मंडळी, आज तुमच्याशी झटपट होणारी जी चटणी आहे ती दाखवते. मी आता डोसे बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी चटणी प्रिपेअर करते, ती तुमच्याशी शेअर करते. मी ते शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवलं होतं, त्यातले शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे थोडासा, त्यामध्ये हिरवी मिरची घातली, थोडंसं आलं घातले, थोडंसं लसूण घातले, थोडंसं अख्खे जिरे घातले, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि मग यामध्ये आपल्याला थोडंसं दही घालायचं, म्हणजे तो चटणी जराशी आंबटशीर अशी लागते, थोडंसं छान लागतं. मला एक कुठलं तरी आपल्या ताईनेच, सबस्क्रायबर ताई आहेत, त्यांनी कमेंट केली होती की दही घाल, छान लागते चटणी. यामध्ये थोडीशी मीठ घातलेली आहे आणि हे मिक्सर थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आम्ही कमी प्रमाणात केलं, क्वांटिटी माझी कमी आहे, कारण फक्त निधीच्या टिफिनपुरतीच मला द्यायची आहे ती चटणी आणि तिला नाश्त्याला द्यायची आहे. सो मी ते आता बनवून घेतले. चटणीला मी नंतर फोडणी दिलेली आहे. तुम्ही नंतर तो माझ्याकडून हे एडिटिंग करता करता कुठून स्किप झालं ते माहीत नाही. सो आता मी डोसे बनवायला तयारी करते. तर डोशाचं जे पीठ आहे ते माझ्याकडे ऑलरेडी होतं तयार, म्हणजे तांदूळ आणि उडदाची डाळ आपण भिजवून वगैरे ते करतो, जे डोसे वगैरे आपण बनवतो त्याचं पीठ तयार होतं फ्रीजमध्ये, ते घेतले. त्यामध्ये थोडासा कांदा, गाजर, कोथिंबीर घातलेली आहे. जराशी टेस्ट आणि कलरफुल होतात ना डोसे, आणि मुलांनाही मग खायला आवडतात. तसं बघायला गेलं तर मुलं कांदा वगैरे खात नाहीत आणि फळं भाज्या पण खायला कंटाळा करतात. सो त्यांच्यासाठी आपण हे असं करू शकतो. मी छोटासा एक माझा पॅन आहे तो घेतला आहे, म्हणजे एका आकाराचे, एका समान आकाराचे डोसे तयार होतील, म्हणजे ते दिसायलाही सुंदर दिसतील आणि मुलांनाही खायलाही खूप छान लागतील, म्हणजे आवडतील म्हणून हे केले. मोठा एखादाच बनवला तर मग मुलं खायला कंटाळा करतात आणि छोट्या आकाराचे करून दिले की मुलांनाही ते आवडतात आणि टिफिनमध्ये ते पण दिसायला छान वाटतं. म्हणून मी आता छोटासा माझा पॅन आहे त्यामध्ये हे डोश्याचं पीठ टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, झाकण ठेवायचं आणि मस्त दोन्ही बाजून खरपूस होईपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. अशा रीतीनं निधीच्या टिफिनसाठी माझे 3 ते 4 डोसे मी बनवून तयार केले. तिला नाश्त्यालाही मी डोसेच दिले होते आणि टिफिनलाही डोसेच दिले होते आणि तिला ते आवडले मेन म्हणजे. आणि यातले बाजूला न करता, म्हणजे कांदा वेगळा, त्याच्यातला गाजर वेगळा, असं बाजूला न करता तिने ते संपवून आले होते. यामध्ये माझं समाधान आई म्हणून मलाच तेवढंच एक मानसिक समाधान की मुलांनी आपला केलेला नाश्ता खाल्ला. छान लागतात असे काय डोसे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता.
तर मंडळी, आदल्या दिवशी आम्ही नाश्त्याला जे काही व्हिडिओ बनवला होता, म्हणजे मी डोसे बनवले होते, त्याचं इडली बनवली होती, तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचा माझा राहून गेला. सो तुम्हाला हा आता तो एक छोटीशी क्लिप आहे जी तुमच्याशी शेअर करते. निशांक बघा, तो स्वतःच्या हाताने इडली डोसा खातोय आणि स्वतः न खाता बाबालाही भरवतोय. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.
बाय.